गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to our YouTube channel. तर सर्वांना हिंदू नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गाईज, आज आमच्या इथे हनुमंतरायाच्या मंदिराची स्थापना केलेली आहे, त्याच्यामुळे पालखी सोहळा असतो. हा पालखी सोहळा पाहण्यासाठी तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मी मंदिरामध्ये आलेली आहे आता आणि मगाशीच अभिषेक वगैरे केलेला आहे. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा. तर चला गाईज, तर जाऊयात आपण आता. आता आम्ही गुढी उभारणार आहे. गाईज, भाऊ आमचा तयारी करतोय बघा, कशी गुढी बांधायची, कसं काय करायचं ते तयारी चालू आहे. आणि इकडे ही आणि मी फक्त ब्लॉगिंग करते, बाकी काहीच नाही मला. गाईज, तर हे बघा, इकडे अशी गुढी उभारली आहे, इकडे पण उभारली आहे आणि इकडे आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इथे दिसतीये का तुम्हाला? आणि बरेच गावामध्ये बांधतात. आमच्या प्रत्येक घराच्या दारासमोर गुढी उभारलेली असते. आमच्या पण दारासमोर आता उभारणार आहोत आम्ही. आमच्या एवढ्या एकाच घरामध्ये एकच गुढी उभारतो आम्ही.
इथं कॅमेरे चालू
हार आणि हे ना भाऊ पुढच्या साईडला आहे ना. अजून की मी ब्लॉग शूट केला नाही, तर आता मी ब्लॉग शूट करते. संध्याकाळ झाली आहे आणि आता मी गुढी पण काढणार आहे. आणि आमच्याकडे एक दुकान पण आहे. इकडे दुकान आणि इकडे आमच्याकडे डबलबारीचा सामना आहे संध्याकाळी, तो पण मी शॉर्ट टाकणार तुम्हाला. तर गाईज, मी आता तयारी करते, ऑलमोस्ट झालेलं आहे मेकअप आणि आता आमची पालखी पण निघणार आहे. तर बघा.
आईच पालखी आमच्या दारात आली आहे बघा आणि मम्मी आरती करते. गाईज, आम्ही सगळे आता चाललो, तुम्हाला दाखवते बघा. कसे दिसते बघा सगळे, कसे दिसतात नक्की कमेंट करून सांगा. ही बबी आमची येडी, ही ताई प्रीती, ही ताई ताई. गाईज, एकदम जुनी पद्धत घेऊन आमच्या घरी चालल्यात बघा. सगळेजण जेवायला जाऊयात. चला आता सगळ्यांना जेवण केलं. आमच्याकडे जेवण पण असतं. नेक्स्ट इयर तुम्ही जर आत्ता ब्लॉग बघितला तर नेक्स्ट इयर तुम्ही आमच्या इथे जेवायला पण या. हे बघा, सगळे जेवायला बसले तिकडे. गाईज, हा आणि दादा किती दिवसातून आले बघा आमच्या इथं. बघा बघा, कामाचा माणूस.
मगाशी आलोय मी पण कामाच्या मग इकडे आलोय घरी जाऊन.
बघा कसं बसलं या आईला बघायला. आमचा नवरदेव काही दिवसात होणार आहे तो बघा, मला भात वाढतोय बघा.
गणपती बुडवायला राहणार आहे. जमला नाही तो गणपती बुडवायला राहणार आहे.
जेवलो आम्ही आणि आता भजनाचा प्रोग्राम चालू होणार आहे, तर तो प्रोग्राम बघा तुम्ही कसं असेल. तर इकडे चालू आहे.
स्वरूप सुंदर जीव झाला कासावीस रूप देव विठ्ठला.
तसेच
सगळं मेकअप करते, कारण आता परत फ्रेश होते आणि परत तिथं जाऊन बसते. कशी गाणी बोलतात ते बघते.
यो यो तिचा काय खरा खरा चेहरा यो मेकअप लावलेला. आता बघा कसा असा दिसल तो खरा मेकअप कसा असतो ना काय असतो.
खरंच चेहरा आहे. काही नाही. मी नॅचरल मेकअप केला, नॅचरल.
तर बघा, बघा नॅचरल मेकअप आहे. तुम्ही सांगा कसा झाला हिचा मेकअप ना, कशी आता दिसते अवदसासारखी.
फ्रेश वगैरे झाली आणि बघा माझा फेस कसं दिसतंय. मी नॅचरल मेकअप केलेला. ताई त्यांचं कधीतरी बघतात तेव्हा बोलतात ते एवढा थापला बिपला काय नाही थापला, फक्त थोडंसं जास्त केलेला मेकअप मी, जास्त वेळ टिकवा म्हणून. आणि तुम्हाला आवाज तर थोडासा कमी येत असेल कारण बॅकग्राऊंडला ते चालू आहे म्हणून. आणि माझा माईक मी कपाटात ठेवला कारण आमच्याकडे थोडासा गोंधळ होतो, लहान लहान पोरं येतात, मग त्याच्यामुळे कुठे पण हारून जातो, त्याच्यामुळे मी कपाटात ठेवला आहे. आणि पुढे बघूयात आपण आता तिथे जाते मी. बघा मस्त मस्त गाणी बोलले ते. गाईज तर आम्ही आलो इथे बसायला आहे बघा इकडे. आणि बबी टबी कानात बिनात बोल का आणि इकडं. आता बघूयात आपण कशी गाणी वाजतात त्यांची.
माझ्या गोकुळ नगरीला चल नेतो ग राधे तुला, माझ्या गोकुळ नगरीला चल नेतो ग राधे तुला, माझ्या गोकुळ नगरीला. तू गवळ्याची राधा, मी नंदाचा कान्हा, मी नंदाचा कान्हा, मी नंदाचा कान्हा. तुला सोडून राधिके मला तिलभर करमेना, मला तिलभर करमेना, मला तिलभर करमेना. कोणी सोडणार नाही ग.
एक फिरवीन हात आणि पाडीन दात, भारी झाला ग तू रेल बाड. लाखात एक ही गवळ्याची लेक, तुझं फोडून ठेवीन थोबाड. लाखात एक ही गवळ्याची लेक, तुझं फोडून ठेवीन थोबाड. लाखात एक. हनुमंताच्या नामाचा, हनुमंताच्या नामाचा महिमा जगात महान, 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 महिमा जगात महान.
थोडं लक्ष असू द्या. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा थोडा स्तुतीपर वाजवण्याचा प्रयत्न करतो.
धान तिकीट, धान तिकीट, धान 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 तिकीट, कथा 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 धान तिकीट, कथा धान तिकीट कथा. जय.
गाईज, ह्या
बिरवाडी ग्रामस्थांचे हार्दिक हार्दिक.
डेंबे, स्नेहा बदे, गीता तरे, त्याचप्रमाणे त्या भजनाचे संचालक म्हणून दीपक टेंबे, दुर्वास मसने या सर्वांचं पुन्हा आमच्या ग्रामस्थ मंडळ बिरवाडी यांच्या वतीनं.
तर आपण जाऊयात आता आणि आता सगळे चाललेत घरी. रात्रीचे वाजले 3 आणि आता सगळं झोपायची तयारीत होते, सगळे झोपलेत. आम्ही नेमकी नेमकी माणसं जागी आहेत. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.